Good morning. काय पाहिजे Leo? झाडू तोडू नको रे. डोळ्या लागन, डोळ्या लागन. कुठं गेला, कुठं गेला, कुठं गेला? दला दला झाडूवाली बाई, हा झाडूवाली, हा झाडूवाली. Good morning. Leo आलाय मॉर्निंग वॉकला. चिखलातून नको चलो बाळा. किती ऊन पडलं इतक्या लवकर. हिरो ऊन लागतंय. चलो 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 चला. आता बघा 3 वाजून 3 मिनिट झालेत. इतका पाऊस आलाय आमच्याकडं, असं वाटतंय 7 वाजले. पाणी व्हायला लागले. Leo तर काय चाललंय? भिजायचंय तुला? नको भिजू. Leo Leo Leo, पाऊस येतोय पाऊस. कसा आवाज येतोय पत्र्यावरती. Leo भिजू नको, या इकडे चल. ले इकडे, भिजू नको तिकडं. आम्ही बघा पावसाचं पाणी भरतोय. भरली बादली.
बापरे, किती पाणी वाहत आहे Leo. हो, पाऊस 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 बाळा, पावसाला भुंकवतोय. इथं तर नदीच नदीच वाहायला लागली. कसला डेंजर पाऊस झालाय. आपल्या रानात टाक पाणी साचलंय Leo. Leo पावसाला भुंकवतोय, पाणी दिसतंय ते. <laughs> इकडं लयच बेकारी चालली बाबा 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 बाबा. उन्हाळा आहे का पावसाळा आहे? गावातलं अख्खं पाणी आमच्या रानात चाललंय. बाळा तू भिजलास पूर्ण, पुसावं लागन तुला स्वच्छ. या इकडं इकडे इकडे. पाणी दिसतंय त्याला तर पाण्याला भुंकवतोय. यो कसल्या विजा चमकतात Leo. बस चल बस, ओला झालास ना, चल पुसते तुला. पाणी पडतंय ना, नाकावर पडतंय पाणी त्याच्या. अयो अयो भिजतंय Leo, कसं पावसात भिजतंय. <laughs> आणि खाली नाक चोळायचं ना. आताच पुसून आणलाय मी त्याला, ते परत भिजायला लागलाय. <laughs> सर्दी होईन येड्या. पावसाचा आनंद घेतोय Leo. <laughs> Leo तिकडं नको जाऊ, भिजशील लय. ये इकडं आपलं. ये इकडं चल Leo, चल. कपडे पण तसेच आहेत, वाळले पण नाही. Leo चल. कशाला भिजवतो येड्या?
आगण रे, पावसात नुसता खेळ चाललाय आता. चल या इकडं. Leo मराठी शेपट झालाय आता, सगळे मराठी कळतं त्याला. किती वेळ भिजायचंय? आता काय लाईट येत नसती Leo कूलर लावायला. काय या इकडे, चल पुसून घेते तुला. ए खेळू नको पाण्यात. Leo नको. चल या इकडं, चल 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 पुसायला चल इकडे, चल इकडे, चल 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 बस खाली. इकडे Leo, त्याला मज्जा वाटती. इकडे चल Leo. कुठं पळतोय लोट्या? चल या इकडं. किती पाणी भरले पावसाने. टेक्नॉलॉजी या, ए टेक्नॉलॉजी इकडे Leo. परत वाढायला लागलाय पाऊस. चल इकडे, केस पुसायला चल. तुला काय मज्जा वाटते काय नो? चल रे.
कोण नाही, चल. तुझ्यासारखा पागल तूच आहे पावसात खेळायला. सगळ्यांचे डॉग झोपले असतील गपचूप. चल ये इकडं, चल चल बाळा चल. पुसू दे, सगळा ओल्ला झालाय. काय देते म्हणू?
काय देते बघ बरं.
Leo खाली येऊन उभा राहिलाय. देतीस का?
तू नाही, खालूनच दे, खालूनच दे.
वाट बघतोय त्यो.
दोन तुकडे करून दे.
ब्रेड ब्रेड देते ब्रेड. आणि कसं वाट बघतोय त्यो बिचारा.
किती वेळाचा थांबलाय.
तेच ना, त्याचे पाय दुखतील. पळाला घेऊन. चल बाळा तिकडं तिकडं, बस झालं. ती काय नाही देणार आता, चल तिकडं.
ए, अजून एक.
ही नुसती हाका मारीत राहती, हिंमत तर नाही बाहेर यायची खेळायची. पण त्याला खेळायला सोडलं ना अशी घरातून नखरी करी ती. एक तर पाऊस येतोय, ते भिजतोय.
दे पटकन, खेळू नको.
चल बाळा तिकडं.
चलो आता नाही, खाऊन घे. परत.
तो परत आला, त्याला वाटतं ही नुसती देईन काहीतरी.
आता शेवटचं राहिलं बाई.
राहिलंय काय अजून? संपलं आता, फिनिश. चल तिकडं, भिजू नको रे. चल संपलं.
Leo, भिजू नका, सर्दी होईल.
सर्दी होईल ना, ते वाट बघतोय.
अरे संपलं रे.
आता नाही देणार Leo ती.
संपलं चल. संपलं चल.
चल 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 तिकडं.
जा, संपलं आता. बस.
परत बोलू नको. चल बाळा तिकडं. तर ते वाट बघतोय आता.
बाय, चल.
आजील म्हणा तो नुसतं मागवतोय.
आता बस झालं बरं का, आता नाही घेणार मी. नाही आता. नाही नाही आता.
दे की ग, आण अजून एक.
अजून एक आण. आणि ती थांब.
आणि ते थांब तोपर्यंत खाली खाली घे पाय.
खाली ये, खाली.
वेट कर.
आणि किती तिकडं नाही गेली.
तो तिकडून गेला. तिकडून नाही येणार बाळा, ती इकडूनच येणार आहे.
गेट समोर जाऊन थांबलाय.
वाट बघतो इकडं. हो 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 हो, कसं वाट बघतोय. चिवडीने एक येड लावल्यावर काय Leoला, ते नुसतं खिडकीत येऊन उभा राहतोय आपलं. तो राहिलं उभा.
येते रे अजून. इथे कसं एवढा.
इकडे Leo चल, इकडे येणार आहे ती.
इथं येणार आहे, इथं. हो, इथं आहे. इथं आहे.
आली आली आली.
दे म्हणशील पटकन.
हम्म.
नाही आली रे.
आता परत वल्ला होतोय तो, मगाशीच पुसलाय स्वच्छ.
ना.
वाट बघतोय तो किती वेळची.
कुठे आहे? चल ये होती. चल चल ये. खायचं ना खायचं.
ब्रेड खातोय Leo. किती त्रास होतोय त्याच्या पायांना, दे ना पटकन.
आधी तुकडे करून मग दे.
तुला तरी कशाला खायची रे? जेवण करायचंय ना थोड्या वेळाने. संपल्याबरोबर बघतोय लगेच खिडकीकडं.
खाऊन घेते ते खाऊन.
परत दे, चल.
खाल्लंय खाल्लंय, दे.
घेतलंय त्यांनी खाऊन तर नाही.
चल ये.
तुझ्या टाईम नाही लागत त्याला, त्याने घेतलं खाऊन. तो जिकडं उभा राहिलाय तिकडं बिळात दे ना ग, त्या पायांना त्रास होता असं ना असा. संपलं का?
संपलं.
आणि चल बाळा तिकडं.
आता तू पण जा तिकडं.
हां, तू जा आता, परत येऊ नको इकडं खिडकीत. चल बाळा तिकडं.
चलो.
चलो चलो चलो, इकडे इकडे भिजू नको, चल.
कसं थांबला तू?
तू वाटच बघत बस ना आता, त्याला नुसतं वाटण येऊन द्यावा. इकडे चल, इकडे इकडे.
ये.
वाट बघत बसलाय. Leo भिजू नको. ऐकून आहे तुला?
चल, ती नाही देणार.
त्या मनूमुळे याला घरात पण नेता येत नाही, ती घाबरती लेकराला. Leo कुठं गेला, Leo कुठं गेला? अगं म्हणजे नवडी नवरी नवरी नवली बाई.
कुठे गेला?
<laughs> कान झाकून टाकलाय. Leo किती वेळा पुसायचं तुला? हं? Leo कुठं गेला, Leo कुठं गेला, कुठं गेला, कुठं गेला, कुठं गेला? कापड फाडतोय पोरगा, ते उचलावं लागेल, नाही तर खाईन तो. नवडी नवडी, अगं माझी नवडी नवडी बाई, नवडी बाई. <laughs> तुझं कान बघ ना कसं दिसतोय. Leo <laughs> काय घेतलंय तू अंगावर? पाऊस पडतोय, पावसात Leoचं काय चाललंय? कसला राग काढतोय तो, फाडायला लागलाय अंगावरच, अंगावरच फाडायला लागली नवरी, येडी नवली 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 नवली. छोड दो. हो तरी इतकं पॅक पकडलंय, फाडलंय तरी मधून फाटन. नवडी नवडी, अगं माझी नवडी नवडी.
पायाखाली गेलो.
चप्पल खातोस Leo? Leo चप्पल तोडतोस. आज दिवसभर पावसातच गेला ना Leo, लय भिजलाय आज पावसात, मनसोक्त. Leo बिबट्या आलेला आहे बरं का आपल्याकडं.
10-15 मिनटापूर्वीच आलेलं आहे. जागसूत झोपा. <laughs> तुला वास येईल ना बिबट्या आल्यावर. Leo Leo, चलो बाय. Leo इकडे बघ, <laughs> उभं राहिलंय. गुड नाईट, गुड नाईट म्हण चल. गुड नाईट, गुड नाईट म्हण चल सगळ्यांना. Good night. तू पण चल आता झोपायला.